नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Star News.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत राबवण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण 2024-25चे निकाल नुकतेच जाहीर झाले असून यात VITA नगर परिषदेने पुन्हा एकदा दैदिप्यमान असं यश संपादन केलंय. यंदाच्या सर्वेक्षणातील सुपर स्वच्छ लीग या विशेष श्रेणीत VITA नगर परिषदेने यश संपादन केले, ज्यामुळे VITA शहराचा गौरव 17 जुलै 2025 रोजी विज्ञान भवन, दिल्ली येथे माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते करण्यात येणार आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2024-25 मध्ये सुपर स्वच्छ लीग हे एक नवी आणि महत्त्वपूर्ण श्रेणी समाविष्ट करण्यात आली आहे. मागील 3 वर्षे म्हणजेच 2021, 2022 आणि 2023 स्वच्छतेमध्ये सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या निवडक शहरांसाठी ही श्रेणी सुरू करण्यात आली आहे. 20,000 ते 50,000 लोकसंख्या गटातील देशभरातील मोजक्या शहरामध्ये विट्याने आपले स्थान निर्माण केले. सुपर स्वच्छ लीगमध्ये आपले स्थान टिकवण्यासाठी एकूण गुणांपैकी किमान 85% गुण मिळवणे आवश्यक होते आणि VITA शहराने हे आव्हान यशस्वीरित्या पूर्ण करत 85%पेक्षा अधिक गुण मिळवून आपले अग्रस्थान अधिक बळकट केले. कचरामुक्त शहर, हागणदारीमुक्त शहर यासारख्या विविध घटकामध्ये VITA शहराने उत्कृष्ट कामगिरी केली आहे. या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे विट्याने देशात स्वच्छतेचा एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केलाय. शहराने केवळ स्वच्छता राखली नाही, तर देश पातळीवर स्वच्छतेचा मापदंड बनलाय. या अभूतपूर्व यशामागे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, शहरातील नागरिक, VITA नगर परिषदेचे प्रशासन, अधिकारी, कर्मचारी यांचे अथक प्रयत्न व सातत्यपूर्ण सहकार्य हे मुख्य कारण आहे. SANGLI चे जिल्हाधिकारी अशोक काकडे, तत्कालीन जिल्हा सहआयुक्त चंद्रकांत खोसे, विद्यमान जिल्हा सहआयुक्त दत्तात्रय लांघी, प्रशासक विक्रम बांदल, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर यांच्या नेतृत्वाखाली VITA नगर परिषदेच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या यशात मोलाचा वाटा उचललाय. या गौरवास्पद कामगिरीबद्दल सर्व स्तरातून VITA नगर परिषदेचे मनपूर्वक अभिनंदन होत आहे. रमेश जाधव, 7 Star News, Vita.